श्री गणेशाय नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की काही विशिष्ट वस्तू घरात ठेवल्याने माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते आणि आर्थिक प्रगतीचा मार्ग खुला होतो. वास्तुशास्त्र आणि धार्मिक ग्रंथामध्ये अशा पाच वस्तूंचा उल्लेख आहे ज्या तुम्ही घरात ठेवल्यास नक्कीच तुमची समृद्धी वाढेल, तुम्हाला आनंद वाटेल. चला तर मग जाणून घेऊया या शुभ वस्तू कोणत्या आहेत त्या आणि त्यांचे फायदे काय आहेत आणि ते कुठे ठेवावे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देतो. पहिली वस्तू म्हणजे चांदीची नाणी. चांदीची नाणी ही समृद्धी आणि मानसिक शांतीची प्रतीक आहे. चांदीची नाणी ही केवळ एक धातू नसून चंद्रग्रहाशी संबंधित मानली जातात. चंद्र मनाचा कारक ग्रह असल्यामुळे चांदीची नाणी घरात ठेवल्यास मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. विशेषतः तिजोरीत चांदीचे नाणे ठेवल्यास धनलाभाच्या संधी वाढतात. काही जण चांदीच्या नाण्यावर माता लक्ष्मीचा किंवा कुबेर यांचा फोटो असलेली प्रतिमा ठेवतात, ज्यामुळे ती अधिक शुभ मानली जाते. आता हे ठेवायचे कुठे? चांदीची नाणी तिजोरीत किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. नाणी स्वच्छ करून दर गुरुवारी त्याच्यावर केशर किंवा हळदीचा तिलक लावा. दुसरं म्हणजे हळदी लावलेल्या कवड्या. हळदी लावलेल्या कवड्या हे महालक्ष्मी मातेचे प्रतीक आहे. कवडी ही समुद्र मंथनातून उत्पन्न झाली असल्यामुळे ती अत्यंत पवित्र मानली जाते. माता लक्ष्मीचा संबंध समुद्राशी असल्यामुळे कवड्यांचे पूजन केल्याने विशेष फल प्राप्त होते. पाच कवड्यांवर हळद लावून त्या आपल्या देवघरात किंवा मंदिरात ठेवल्यास धनप्राप्ती होते आणि घरात आर्थिक स्थैर्य टिकून राहते. आता हे ठेवायचे कुठे? देवघरात किंवा लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवले तर उत्तम. काही जण धनलाभासाठी अकरा कवड्यांना हळद लावून लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवतात. तिसरी गोष्ट म्हणजे हळद. विष्णू आणि लक्ष्मीच्या कृपेसाठी हळद ही पवित्रता, मांगल्य आणि शुभतेचे प्रतीक आहे. तिचा संबंध भगवान विष्णूसोबत आहे आणि जिथे विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी आपोआप वास करते. त्यामुळे तिजोरीत किंवा पैशाच्या जागी हळद ठेवल्यास धनलाभ होतो. तसेच हळद घरातील नकारात्मक शक्तींना दूर ठेवते आणि आर्थिक अडचणी टाळण्यास मदत करते. आता याचा उपयोग कसा करावा? हळदीला लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. हळदीचा उपयोग दर गुरुवारी श्री महाविष्णूंच्या पूजेसाठी करा.
चौथा आहे गुलाबाचं फूल किंवा रोपटं. गुलाबाचं फूल सकारात्मक ऊर्जा आणि आकर्षण शक्तीचे प्रतीक आहे. लक्ष्मी देवीला कमळासह गुलाबाचं फुलही अत्यंत प्रिय आहे. घरात गुलाबाचे रोपटे ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, तसेच घरात शांतता आणि मांगल्य येते. गुलाब हे आकर्षण शक्ती वाढवते, त्यामुळे घरात शुभ घटनांचे प्रमाण वाढते. आता हे ठेवायचे कुठे ते मी तुम्हाला सांगतो. देवघरात किंवा मुख्य दरवाजाजवळ जे आपला मुख्य बगीचा असेल, जिथून आपलं लक्ष सहज त्या फुलाकडे, त्या फुलाच्या रोपट्याकडे जात असेल, अशा ठिकाणी हे रोपटं ठेवा. माता लक्ष्मीच्या पूजेसाठी ताज्या गुलाबांच्या फुलांचा वापर नेहमी करा. पाचवा आहे ते म्हणजे भगवद्गीता. भगवद्गीता हा आत्मबळ आणि यशाचा मार्ग उपलब्ध करून देणारा एक महाग्रंथ आहे. भगवद्गीता हा केवळ एक ग्रंथ नाही तर जीवनाचा आधार आहे. घरात भगवद्गीता ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते, आत्मबळ वाढते. गीतेतील ज्ञानामुळे व्यक्तीला त्याच्या समस्यांवर उपाय सापडतो आणि यशाच्या मार्गावर पुढे जाण्यास मदत होते. आता हे ठेवायचे कुठे? भगवद्गीता घरातील पवित्र ठिकाणी ठेवायची आहे. नुसती ठेवून नाही तर रोज काही ओळी वाचण्याचा प्रयत्न करा, विशेषतः संध्याकाळी वाचल्यास अतिउत्तम. तर मित्रांनो, या पाच वस्तू आपल्या घरात ठेवल्यास माता लक्ष्मीची कृपा होते, आर्थिक स्थिती सुधारते आणि जीवनात समृद्धी येते. या उपायांपैकी कोणता उपाय तुम्ही आधीच करत आहात आणि कोणता उपाय तुम्हाला नवीन वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि शिवकरुणा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे वास्तू आणि धार्मिक उपाय समजत राहतील. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु.